अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा, एकच वादा, अजित दादा, तुम आगे बढ़ो.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
एकच वादा, एकच वादा.
प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त तमाम महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. आज Baramati शहरातून 300 गाड्या पुण्याच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत आणि आज शहराच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, कारण की आपल्या पक्षाला 26 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र येणारे अशी चर्चा आहे माध्यमांमध्ये. काय वाटतं तुम्हाला, एकत्र होतील का?
याबाबतचा निर्णय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा घेतील. जो दादा निर्णय घेतील तो सर्व कार्यकर्त्यांना मान्य असेल.